मोबाईल वेडाचे दुष्परिणाम, नृत्य नाटकाबरोबरच वृक्षारोपण, तलावांचे जतन, अंधश्रद्धा निर्मूलन, मुलींचे शिक्षण, पालकांची भविष्याविषयी वर्तमान जागरूकता, लोकसंस्कृती यावर आपल्या कला गुणदर्शनातून विद्यामंदिर चक्रेश्वरवाडी शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रबोधनात्मक सादरीकरण केलं. याला रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी इथल्या विद्यामंदिर चक्रेश्वरवाडी शाळेच्या विविध कला गुणदर्शन कार्यक्रमातून समाज प्रबोधनावर भाष्य करण्यात आलं. अंगणवाडी ते पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलेमधून पालक विद्यार्थ्यांच्या मोबाईल वेडाचा दुष्परिणाम, नृत्य नाटकाबरोबरच वृक्षारोपण, तलावांचं जतन, अंधश्रद्धा निर्मूलन, मुलींचे शिक्षण, पालकांची भविष्याविषयी वर्तमान जागरूकता, लोकसंस्कृती यावर प्रबोधनात्मक भाष्य करण्यात आलं. सर्वांनीच विद्यार्थ्यांची प्रतिभा आणि उत्कृष्टतेचं कौतुक केलं. कार्यक्रमाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. सरपंच सदाशिव भांदिगरे, उपसरपंच कमल शिर्के, शिक्षण विस्तार अधिकारी ज्योतिराम पाटील, शाळा समिती अध्यक्ष संदीप सुतार यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आलं. या प्रसंगी वर्षभर राबवण्यात आलेल्या कार्यक्रमांची आणि उपक्रमांची माहिती देण्यात आली. यावेळी विविध स्पर्धांमध्ये यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी ज्योतिराम पाटील यांनी दर्दी असली की माणसांची गर्दी होते. गावातील कलांचे सोहळे कमी होत आहेत, त्यामुळं ग्रामीण लोकसंस्कृती लोप पावते. लहानग्यांच्या या कला गुणदर्शनातून कलांचा सोहळा अनुभवायला आल्याचं सांगितलं. या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक रवींद्र तेली, विलास मुसळे, संजय बर्गे, सुनील पानारी, दत्तात्रय गायकवाड, रणजित जठार, सागर सुतार, मयुरी बारड यांच्यासह अंगणवाडी सेविकांनी परिश्रम घेतलं. याप्रसंगी शालेय शिक्षण व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत पदाधिकारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.